नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज छान असं रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी आहे डोसा. तर डोशासाठी मी असं वेगळ्या पद्धतीने डोसा बनवून दाखवणार आहे. तर मिक्स डाळीचा डोसा बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं पोळी डबा घेतलेला आहे भिजू घालण्यासाठी, कारण तर आपल्याला संध्याकाळी जर भिजू घातलं तर आपल्याला सकाळी नाश्त्याला तयार हो. तर अशा पद्धतीने भिजू घालायचं आहे. तर मी इथं पोळी डबा घेतलेला आहे. तर एक वाटी राशनचे तांदूळ घेतलेले आहे. तर एक वाटी राशनचे तांदूळ घेतलेले आहे. तर त्याचबरोबर तर आता एक वाटी तांदूळ झालेला आहे. तर त्याचबरोबर मी हरभऱ्याची डाळ घालणार आहे. तर हरभऱ्याची डाळ बघा, मी अर्ध्या वाटीतली अर्धी डाळ घेतलेली आहे. तर मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मुगाची डाळ मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर मसुराची डाळ घेतलेली आहे. मसुराची डाळ पण अर्धी वाटीच घेतलेली आहे आणि इथं उडीद डाळ घेतलेली आहे. तर उडीद डाळ मी पूर्ण अर्धी वाटी घेतलेली आहे. तर अशा आपल्याला डोसा बनवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं थोड्याशा मेथ्या घालायच्या आहेत. त्याच्याने मी अर्धा चमचा मेथ्या घालणार आहे. तर हे मेथ्या छान अशा आता ह्याच्यामध्ये भिजत जात्या. मेथ्या भिजल्या की खूप छान चव लागते. तर त्यासाठी आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आणि स्वच्छ 3 पाण्यानं धुवून ह्याच्यामध्ये पाणी भरपूर घालायचं आहे. तर मी आता धुवून घेते ह्याला. तेवढाच व्हिडिओ टाकला. तर मी पाणी बघा इथपर्यंत पाणी घातलेलं आहे. तर बोट बुडवून बघते, तर मी 1.5 कांड पाणी घातलेलं आहे. तर मग 1.5 कांड पाणी घातलं की आपल्याला हे 6 नाही तर 7 तास आपल्याला भिजत घालायचं आहे. म्हणजे एक रात्रभर जर भिजत घातलं तर आपला डोसा जे आहे ते एकदम कुरकुरीत आणि जाळीदार बनतो. लगेच बनवायचं नाही, 6 तास बरोबर ठेवायचं आहे. तर बघा हे रात्रभर मी पाण्यामध्ये भिजू घालणार आहे. तर आता वाजलेले आहेत 8. तर सकाळी मी बरोबर 6, 6:30 वाजता हे डोसा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इतकं पाणी घातलेलं आहे. तर हे बरोबर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. तर आता ह्याला छान असं भिजत ठेवायचं. ह्याला ना हवा बंद झाकण लावून ठेवायचं आहे. तर उघड्या डब्यामध्ये जर ठेवला तर हे छान असं भिजत नाही आणि आपला डोसा जाळीदार होत नाही. तर त्यासाठी मी हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवलेला आहे. तर हे तांदूळ आपल्याला छान आता भिजून घालायचे आहेत. तर मी रात्रभर बघा तांदूळ भिजू घातलेले आहे आणि छान असे भिजलेले पण आहेत. तर आता हे वाटून घ्यायचे आहे. तर वाटून घ्यायचे. तर मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मी मुगाची डाळ जी आहे ती सालासहित भिजायला घातली होती, कारण तर सालासहित भिजायला घातली तर खूप छान लागते, त्यासाठी मी सालासहित भिजायला घातली होती. तर म्हणून त्यावेळेस परत आता काय करायचं, ह्याला वाटून घेताना तर आपल्याला 1 चमचा जिरे आणि त्याचबरोबर 2-4 मिरच्या हिरव्या आणि एवढा आल्याचा तुकड्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान आपल्याला असं रवाळ रवाळ वाटून घ्यायचं आहे.
जे आहे तर ह्या डाळीतलं पाणी ह्याच्यामध्ये टाकून परत वाटून घेणार आहे. तर छान असं वाटलं जातं. आपल्याला दुसरं नाही पाणी घालायचं. आपण ह्याची जी चव आहे पाण्याची तर छान अशी लागते. त्यासाठी मेथ्या भिजायला घातल्या होत्या म्हणून चव पाण्याची बदलते. आहे पातेलं घेतलेलं आहे, तर ह्या पातेल्यामध्ये आता हे पीठ जे आहे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि परत हे तांदूळ आपण वाटून घेऊ. छान असं भिजलेलं आहे. तर बघा 5 मिनटं. तर ह्याला मीठ टाकून घेते आता चवीनुसार. 1 चमचा मीठ घातलेला आहे. परत ह्याला मिक्स करून घेते आणि मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गॅसवर डोशाचा. तर त्याच्यावर आता आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल घालून आपल्याला हे बॅटर ह्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे डोसा जे आहे ते छान असा बनला जातो. तर बघा एवढ्या पातळ केलेला आहे. जसं आपण डोसा बनवतो त्या साईजचं पीठ पण हे आपल्याला तेवढंच पातळ करायचं आहे. तर डोशाच्या तव्याला थोडंसं तेल घालते. आणि आपल्याला थोडासा गॅस मोठा करायचा आहे, जास्त मोठा पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. तर थोडंसं पाण्याचा आपल्याला शिडकावा मारायचा आहे. पाण्याचा शिडकावा जर मारला तर हे जे काय होईल, ते तेल जे आहे ते छान असं चौकून लागेल. तर त्याचबरोबर थोडासा पातळ कपडा फिरवायचा आहे. पातळ कपडा फिरवल्यावर हे बॅटर जे आहे ते आपल्याला छान असं तव्यावर टाकून घ्यायचं आहे. आणि बरोबर आपल्याला एका वाटीच्या साहाय्यानं आपल्याला पातळ करून छान जे असा फिरवून घेतलेला आहे. बघा एकदम चौकून असा फिरवलेला आहे वाटीनं. जर मला पळीनं जमत नाही म्हणून मी काय करते, डायरेक्टली वाटीनं फिरवून घेत आहे. तर आपल्याला हे गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि आपल्याला चौकून असा गॅस फिरवत राहायचा. गॅस जर फिरवला तर हे चौकून आपला डोसा जे आहे ते छान असा कुरकुरीत आणि जाळीदार. तर तुम्हाला दिसतच असेल ते जाळी किती छान अशी पडलेली आहे. तर आपल्याला ह्याला आता कलर बदललेला आहे. कलर बदलला की आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातलं की मग हे छान आपला डोसा जे आहे ते उलटतो छान. हे बघा, आणि परत आपल्याला त्याचा कलर जे आहे ते छान असा बदललेला आहे बघा. तर आता हे थोडासा अजून फिरवून घ्यायचा आणि ह्याला उलटून घ्यायचं आहे.
तर बघा, आता छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. छान असा तयार झालेला आहे. तर हे डोसा आपल्याला पूर्णपणे असा एकदम छान असा तयार करून घ्यायचा आहे. जसा जसा बाहेर भेटतो त्याच पद्धतीने तयार झाला. हे काढून घेते. तर बघा, मी डोसा काढून घेतलेला आहे. एकदम छान असा कुरकुरीत झालेला आहे, बघा, पाहू शकताय. तर एक लाल कलर छान सोनेरी कलरचा झालेला आहे. मी दुसरा पण डोसा इथं तयार करून घेणार आहे. खूप छान असं तव्याला तेल लावून घेतलं की थोडंसं पाण्याचा शिरकावा मारायचा आणि पातळ कपड्याने छान असं पुसून घ्यायचं. तर हे टाकून घेते आणि एकदम छान असं फिरवीत राहते. हे बघा, छान असं तयार करून घेतलेला आहे दुसरा पण. तर आपल्याला ह्याला पण आता सब कलर बदलला की लगेच तेल सोडून घ्यायचं आहे. आपण फिरू फिरू येईपर्यंत लगेच कलर बदलतो, त्यामुळे आपल्याला लवकर तेल सोडायचं. छान असं जाळीदार झालेलं आहे आणि हे पण काढून घेते. मला ते उलथन्यानं जमत नाही ना, म्हणून मला ते हाताची सवय लागली, म्हणून मी काय पण पटकन हातानं काढून घेत असते. तर बघा, एकदम कुरकुरीत छान असे डोसे तयार झालेले आहेत. बघा, माझी रेसिपी करून तयार आहे. तर मी ही रेसिपी जी आहे बटाट्याच्या भाजीची ती पण टाकलेली आहे आणि चटणीची पण रेसिपी मी टाकलेली आहे. तर ती पण तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आणि मी ह्याच्या आधी तांदळाचे पण डोसे टाकले आहेत, कसे बनवायचे. तर बघा, माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आजची आवडली असेल, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनल जर तुम्ही नवीन असताल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.